त्या तुळजापुरात काय वाजत गाजत न काय वाजत गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत न काय वाजत गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. 9 लाख मोती भवानी आईच्या हाराला, चंद्रहाराने आईचा गळाही सजला. 9 लाख मोती भवानी आईच्या हाराला, चंद्रहाराने आईचा गळाही सजला. हिरे माणिक मोती कानी कुंडल डुलत, कानी झुंबर डुलत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत न काय वाजत गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. कुंकुमळवट आईच्या कपाळी शोभत, सोन्याच्या कंकणाने भरला आईचा हात. कुंकुमळवट आईच्या कपाळी शोभत, सोन्याच्या कंकणाने भरला आईचा हात. दरबारी संभळ किती जोरात वाजत न किती जोरात वाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत न काय वाजत गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. आईच्या साडीला जरी बुट्ट्याचा पदर, कंबर पट्ट्याला सोन्या चांदीचे घुंगर. आईच्या साडीला जरी बुट्ट्याचा पदर, कंबर पट्ट्याला सोन्या चांदीचे घुंगर.
साज शृंगार तिला किती हा साजत, तिला किती हा साजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत न काय वाजत गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. शिलांगण खेळली अंबा गावाच्या वरत, शिलांगण खेळली अंबा गावाच्या वरत. ओवाळून आरती सोन टाका नदीपुरात, ओवाळून आरती सोन टाका नदीपुरात. केस मोकळे, केस मोकळे तिच्या पाठीवर लोळत, तिच्या पाठीवर लोळत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. हाय देवीचं नवरात्र कस जोरात गाजत. नदीचं पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. नदीचं पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. रेणुका रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका देखणी रूप शुक्राची चांदणी, रेणुका देखणी रूप शुक्राची चांदणी. काजळ कोरून नयनी लेली चंद्र कोर कपाळी, काजळ कोरून नयनी लेली चंद्र कोर कपाळी. नदीचं पाणी झुडझुड करी, पाटाचं पाणी खळखळ करी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका नटून हिरवी नऊवारी नेसून, रेणुका नटून हिरवी नऊवारी नेसून. मोराची नक्षी चोळीवर शोभे कोरून, मोराची नक्षी चोळीवर शोभे कोरून. नदीचं पाणी झुडझुड करी, पाटाचं पाणी खळखळ करी. नदीचं पाणी झुडझुड करी, पाटाचं पाणी खडखड करी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका निघाली दैत्य मारण्या वाघावर. रेणुका निघाली दैत्य मारण्या वाघावर. दैत्य मारण्या वाघावर हाती भाला घेऊन तलवार. दैत्य मारण्या वाघावर हाती भाला घेऊन तलवार. नदीचं पाणी झुडझुड करी, पाटाचं पाणी खडखड करी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका माय माऊली भोळ्या भक्ताला पावली. रेणुका माय माऊली भोळ्या भक्ताला पावली. गर्दी भक्तांची दाटली, यात्रा नवरात्राची भरली. गर्दी भक्तांची दाटली, यात्रा नवरात्राची भरली. नदीचं पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. नदीचं पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी.